वसंत तात्या मोरे माझ्यासोबत आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. आजपासून पाणी देखील बंद करणार असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत आणि ओबीसीतून आरक्षणाची मागणी, काय प्रतिक्रिया?
नाही, आता सरकारने याच्यामधनं काहीतरी धडा घेतला पाहिजे, कारण मनोजदादा जरांगे पाटील हे पहिले मराठ्यांचे नेते आहेत. कारण आत्तापर्यंतचे आंदोलनं अनेक आंदोलनं झाली, परंतु आझाद मैदानापर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने येणारे मनोजदादा हे पहिले आंदोलन करत आहेत. आणि मला वाटतं की सरकारने ह्याच्यामधनं काहीतरी धडा घेतला पाहिजे, नाहीतर सरकारला आयुष्यभराचा धडा मिळेल. त्यामुळं मला वाटतं की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून जे शब्द वाशेला वाशेला दिला होता तो शब्द पाळण्याची गरज आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
या अगोदर जर पाहिला गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षाची देखील मंडल यात्रा जी आहे ती सुरू होते, ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, त्याकडे कसं पाहता?
मग कोणी कुणाला कसं आंदोलन करायचं, कशा यात्रा काढायची त्याचा प्रश्न आहे. आमचा मराठ्यांचा प्रश्न आहे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या समाजासाठी भांडण्याचं अधिकार आहे, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या समाजासाठी भांडतोय. मनोजदादा आमच्या समाजासाठी भांडतात आणि त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभं राहणं हे प्रत्येक मराठ्याचं काम आहे.
या आरक्षणाचा पूर्ण अभ्यास जर केला तर नेमकं काय करायला पाहिजे ओबीसीतून आरक्षण मिळेल?
त्याचा अभ्यास करायला जी लोक आहेत तिथं बसलेली ते करतील, पण आमची जी मागणी आहे मनोजदादांची की आम्हाला मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्या अभ्यास करणाऱ्यांनी आता भरपूर वर्ष अभ्यास केला, आता काहीतरी रिझल्ट दिला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न तात्या, मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं आहे की महायुती सरकारच्या कार्यकाळातच आम्ही आरक्षण देऊ शकलो, मग मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब असोत किंवा फडणवीस असोत, मात्र महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये डोकावून देखील पाहिलं नाही मराठा आरक्षणाच्या प्रश्नाकडे.
आता हे त्याच्या अगोदर पण ते होते ना सत्तेमध्ये, ज्या टायमाला उद्धव साहेब सत्तेत होते त्या टायमाला पण ह्या गोष्टी चालू होत्या आणि त्याच्या आधी पण चालूच होतं ना. म्हणजे आत्तापर्यंत मग आता एवढं दोन अडीच वर्षामध्ये शब्द कशाला दिले? शब्द हे राजकारणामध्ये किंवा भाजपकडे बघून किंवा एकनाथ शिंदे साहेबांकडे बघून असं वाटतं शब्द हे फक्त देण्यासाठी असतात, पाळण्यासाठी नसतात.
दहा टक्के आरक्षण टिकवणार असं म्हणतात, दहा टक्के आरक्षण टिकवणार म्हणतात.
हं बघा किती द्यायचं ते त्यांनी दिलं पाहिजे, हा अभ्यासकांचा विषय. दादांनी सुद्धा त्याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे, त्यामुळं ज्याप्रमाणे ते सांगतील त्याप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे.
धन्यवाद. हे होते वसंत तात्या मोरे आणि त्यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आझाद मैदानावर मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.